हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी एकदम चटपटीत चविष्ट थोडी वेगळ्या पद्धतीने भरलेली शिमला मिरची कशी बनवायची ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. इथे मी मध्यम आकाराच्या शिमला मिरची स्वच्छ धुवून त्याचा देठ आणि आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. खूपच बारीक किंवा खूपच मोठ्या पण मिरच्या घ्यायच्या नाहीत. भरली ढोबळी बनवण्यासाठी 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ, 8 ते 9 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि आलं घेतलेलं आहे. 1 चमचा घरगुती लाल गरम मसाला, पाऊण चमचा धना पावडर, हळद आणि हिंग घेतलेला आहे. 4 चमचे बेसन घेतलेलं आहे. खोबरं, शेंगदाणे, तीळ, जिरं भाजून घ्यायचं आहे. बेसनसुद्धा आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे, खोबरं, तीळ छान खमंग भाजायचं आहे. अशा पद्धतीने मसाला बनवून जर भरलेली शिमला मिरची बनवली तर अतिशय छान लागते. शेंगदाणे खमंग भाजलेले आहेत. आता यामध्येच खोबरं आणि तीळ घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, मात्र जास्त करपू द्यायचं नाही. आता हे काढून घ्यायचं आहे आणि यातच बेसन भाजायला घ्यायचं आहे. तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये हे बेसन घालून घेतलं आहे. एकसारखं हलवत हलक्याशा गुलाबी रंगावर छान भाजून घ्यायचं आहे. खमंग सुगंध येईपर्यंत भाजायचं, पण बेसन अजिबातच करपू द्यायचं नाही. लाडूला भाजतो त्यापेक्षा थोडंसं कमी भाजायचं आहे. आता आपलं बेसनसुद्धा भाजून झालेलं आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. बेसन पूर्णपणे गार झालेलं आहे. शेंगदाणे, खोबरं, तीळ मिक्सरला वाटून घ्यायचं आणि नंतरच बेसन मिक्स करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, खोबरं, तीळ आणि जिरं घालून घेतलेलं आहे. यातच लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि आलं घालून एकत्रित भरडसर वाटून घ्यायचे. आता यामध्ये हे सुके कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता वाटण तयार झालेलं आहे. जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर नक्की यामध्ये घाला, म्हणजे अजून छान चव येते. आता हे व्यवस्थित एकत्रित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
मिरच्यांमध्ये व्यवस्थित हा मसाला भरून घ्यायचा. मसाला भरताना फुल नाही भरायचा, थोडीशी जागा ठेवायची आहे, कारण मिरच्या शिजत असताना हा मसाला आतमध्ये फुलून येतो आणि बाहेर येतो. हा मसाला जरी उरला, जास्त झाला तर तुम्ही चटणीसारखा भाकरी चपातीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतो. आता मिरच्या आपल्या इथे व्यवस्थित भरून झालेल्या आहे आणि तेलसुद्धा तापलेलं आहे. आता या भरलेल्या मिरच्या अशा पद्धतीने कढईमध्ये घालून घ्यायच्या आहे. संपूर्ण भाजी शिजेपर्यंत मसाला बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची. आता गॅस एकदम मंद करून यावर 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि एक बाजू व्यवस्थित शिजू द्यायची. त्यानंतर पुन्हा आपल्याला ह्या मिरच्या अशा पद्धतीने उलटून घ्यायच्या आहेत आणि मध्ये मध्ये झाकण ठेवून सर्व बाजू छान शिजवून परतून घ्यायच्या आहेत. आणि जाड बुडाचीच कढई घ्यायची, म्हणजे मिरच्या छान शिजल्या जातात आणि अजिबात करपत नाही. पाण्याचा एकही थेंब न घालता या मिरच्या व्यवस्थित शिजल्या जातात. यामध्ये 1 ते 2 चिमूट मीठ असं भरभरून घ्यायचं, म्हणजे मिरच्या छान चटकल्या जातात आणि चवसुद्धा खूप छान येते. अशाच पद्धतीने आपण मिरच्या आलटून पालटून छान शिजवून घेणार आहोत.
गॅस.
अजिबात मोठा करायचा नाही, मंद गॅसवरच ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज थोड्या जरी आवडत असल्या तरी एक लाईक आणि एक छानशी कमेंट नक्की करत जा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची. इथे आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. गॅस थोडासा मोठा करून 1 मिनिटभर झाकण न ठेवता मिरच्या परतून घ्यायच्या. मिरच्यांचा मसाला किंवा मिरच्या अजिबात करपल्या नाहीत, सर्व बाजू अगदी खरपूस छान भाजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ही भरलेली शिमला मिरची ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागतात. वरण भात किंवा खिचडीबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने भरलेली शिमला मिरची नक्की तुम्ही बनवून बघा. कमेंटद्वारे कशी झाली ते सांगायला अजिबात विसरू नका आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. Bye.